बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचा मतदानावर बहिष्कार, दहा मतदान केंद्रावर शुकशुकाट. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या प्रलंबित असल्याने प्रकल्पग्रस्तांचा मतदानावर बहिष्कार. बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघात सकाळपासून मतदान करण्यास सुरुवात झाली, परंतु पेण तालुक्यात धरण प्रकल्पातील सहा ग्रामपंचायतील नऊ गाव तेरा आदिवासी वाड्यातील मतदाराने मतदान केलं नाही. या भागातील तब्बल दहा हजार मतदाराने लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे. या बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांचा मतदानावर बहिष्कार कायम असल्याने या जावळी, निफाड, वरसई क्र. एक, दोन, तीन, करोटी, निधवळी, वाशिवली, जांभूळवाडी, घोटे अशा दहा मतदान केंद्रावर शुकशुकाट पाहावयास मिळालं.
पुनर्वसनाच्या बाबतीतलं आता म्हणजे एक किती वर्षात असतं तुमचे
दहा मतदान केंद्रापैकी एका मतदान केंद्रावर चार जणांनी मतदान केलं तर दुसऱ्या मतदान केंद्रात तीन जणांनी मतदान केलं.
तर त्या तुमच्या त्या याच्याशी म्हणजे काय समज आहोत असं नाही की म्हणजे काहीतरी आवाजवी असं तुम्ही काहीतरी मागण्या म्हणजे पुनर्वसनाच्या बाबतीतलं आता म्हणजे एक किती वर्षात असतं तुमचे प्रश्न असतील तर त्या तुमच्या त्या याच्याशी म्हणजे काय समज आहोत असतो की काही असं नाही की म्हणजे काहीतरी आवाज असं तुम्ही काहीतरी मागण्या करताय तुमची काय?
एकूण दहा मतदान केंद्रामधील दहा हजार मतदारापैकी फक्त सात जणांनी मतदान केलं आहे. बाळगंगा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची मनधरणी करण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, कोकण पाटबंधारे कार्यकारी अभियंता संजय जाधव, पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ अधिकारी आले, परंतु बाळगंगा प्रकल्पग्रस्त शेतकरी बहिष्कार ठाम असल्याची भूमिका स्पष्ट केली. बाळगंगा धरणाला कामाला सुरुवात करून तेरा वर्ष होत आली तरीसुद्धा जावळी, वरसई, करोटी, निधवली, गागोदे आणि वाशिवली या एकूण सहा ग्रामपंचायती हद्दीतील नऊ महसुली गावे आणि तेरा आदिवासी वाड्याचा जवळ तीन हजारहून कुटुंबांना शासनाने वाऱ्यावर सोडले. तसेच या भागात आजपर्यंत कोणत्याच गावाचे पुनर्वसन झालेले नसल्याने प्रकल्पग्रस्ताने मागील महिन्यात जिल्हा अधिकारी यांना येणाऱ्या निवडणूकमध्ये लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत येणाऱ्या सर्व निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला असल्याचे निवेदन देण्यात आले होते, परंतु कोणतेच मागण्यावर ठोस निर्णय घेतला मबी.
आम्ही हा लढा लढतोय. शासन प्रशासन हे निष्का निष्कामी आहे, त्याच्यामुळे आम्ही हत्यार उचलायचं ठरवलं की आता आपल्याला मतदानावरच बहिष्कार टाकायचा आहे.
तसेच जोपर्यंत बाळगंगाचे प्रलंबित प्रश्न, जमिनीचा मोबदला, पुनर्वसनासाठी प्लॉटची वाटप, घरांच्या किमती, पुनर्वसन आराखडा यासारखे विविध प्रश्न सोडवले जात नाही तोपर्यंत कोणत्याच लोकप्रतिनिधीला या भागात मतदान केला जाणार नाही असे यावेळी प्रकल्पग्रस्तांकडून सांगण्यात आले.
ह्या उत्सवाच्या काळात, मतदानाच्या उत्सवाच्या काळात मत मतदान न करणं हे जरा चुकीचंच वाटत होतं, परंतु आमच्या घशाच्या ह्याला आमचं मरण जवळ आलं, मग मरण्यापेक्षा मतदान न केलेलं बरं अशा उद्देशावर आम्ही ठाम राहिलो आणि आमच्याकडची सगळी प्रकल्पग्रस्त एकत्रित येऊन आमचं पुनर्वसन, आमच्या शेतीच्या समस्या जोपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत सुटत नाहीत, प्रकल्पाच्या बाहेरील लोकांच्या समस्या सुटत नाहीत, तोपर्यंत आम्ही या निर्णयावर ठाम राहू. आणि आताही नाही आहे, लोकसभा नाही आहे, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती अशा पद्धतीनं आम्ही हा बहिष्कार शेवटपर्यंत टाकणार आहोत. हे.